नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, लांब व्हरायटीसाठीचा बेदाणा कसा करायचा ह्या संदर्भात आपण चर्चा केली. आता आपण गोल व्हरायटीचा बेदाणा करण्यासाठी जी एची मात्रा कधी कशी काय द्यावी ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न आपण करतोय. हाच खर्च आपण आता डाळिंब आणि ऊस पिकात सुद्धा आपण अत्यंत कमी केला. तशा ट्रायल्स घेतल्या, तीन चार वर्ष आपण काम केलं, त्याच्यात तुफान रिझल्ट बागायतदारांना मिळाले. जसं द्राक्ष बागायतदाराच्या बाबतीत आपण कमीत कमी खर्च केला, तोच खर्च आपण मॅजिक स्प्रे असेल, मास्टर स्प्रे असेल, ऊसाच्या बाबतीतलं काम करण्याची पद्धती असेल, ह्या विषयावर आपण काम करतोय. माझी विनंती आहे आपल्याला की चॅनल जास्तीत जास्त शेअर करत चला. आपल्याच एका बागायतदाराचा खर्च कमी होईल आणि त्याचं उत्पादन वाढेल. आज आपण चर्चा करतोय गोल मण्याचा बेदाणा आपल्याला करताना काय पद्धतीनं आपल्याला जी ए द्यावं लागेल. लक्षात घ्या, मण्याचा आकार चार ते पाच एम एम आकाराचा झाल्यानंतर आपल्याला जी ए द्यायचा आहे. दरम्यानच्या काळात फ्लॉवरिंगमधील जी एचे स्प्रे आपल्याला द्यायचे आहेत. जरी गोल बेदाणा आपल्याला करायचा असला तरी सुद्धा ध्यानात घ्या. मग ते माणिक चमनचं असतील, थॉम्सनचं असतील, क्लोनचे असेल, कुठल्याही व्हरायटीचा असू द्या, त्याचा गोल बेदाणा करायचा असला तरीसुद्धा फ्लॉवरिंगमधील जी एचे स्प्रे आपल्याला द्यायचे आहेत. ते असे किंवा अशासाठी आपला एक समज आहे की फ्लॉवरिंगमधील जी एचे स्प्रे दिले की उहरी लांबते आणि लांब मणी आपल्याला मिळतो. त्याच्या अगोदर मी तुम्हाला गोष्ट सांगेन की मणी लांबतो का, तर शंभर टक्के लांबतो, पण शेवटी जे जातीचा गुणधर्म आहे त्या त्या व्हरायटीचा, त्या गुणधर्मावरच बाग जात असते. कितीही थॉम्सनचा मणी लांबवायचा आपण प्रयत्न केला तरी तो सोनासारखा लांबत नाही आहे, दंड गोलाकारसुद्धा होत नाही आहे. तासगणेसारखी व्हरायटी जर बेदाण्याचे जी एचे जर आपण त्याला दिले तरी ते सुद्धा दंड गोलच होतं. म्हणजे जी व्हरायटी आपण ज्या कारणासाठी संशोधित केली त्या त्या बागायतदारांनी आणि लांब होण्यासाठी जे लांब केलं ते लांबच झालं. क्लोन व्हरायटीला जरी आपण फ्लॉवरिंगमधील जी एचे स्प्रे दिले, वेगवेगळ्या टॉनिकमध्ये बुडवले तर ते गोलच होणार, ते लांबत नाही आहेत. लांबतात पण तिची क्षमता खूप कमी असते. अजून एक गोष्ट, फ्लॉवरिंगमधील जी एचे स्प्रे दिल्यानंतर उरी लांबते का? लांबते, त्याचा थोडाफार फायदा होतो, पण त्याचा जास्त फायदा आपल्याला नॅचरल गळ करण्यासाठी होतो.
नॅचरल थिनिंग आपलं आपलं आपल्याला मिळतं आणि ह्यासाठी फ्लॉवरिंगमधील जी एचे स्प्रे द्यायचे असतात. दरम्यानच्या काळात मग आपण zinc, I A A, Y power घालून आपण ओरी थोडीशी लांबवण्याचा प्रयत्न करतो. शंभर टक्के त्याचा आपल्याला त्याचासुद्धा फायदा होतो. म्हणजे दोन्ही कारणासाठी फ्लॉवरिंगमधील जी एच ए स्प्रेचा फायदा होतो. हिथं आपण फ्लॉवरिंगमधले जी एच ए स्प्रे थॉम्सन किंवा क्लोन किंवा जे बेदाना करायचे त्यासाठी घ्यायचे आहेत, पण ते दोन दिवसातून किंवा तीन दिवसातून एकदा स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे घेताना जे औषध फवारतोय भुरीचं सोडून डावणीचं जे औषध फवारतोय त्या औषध फवारण्यात एकदा दहा पी पी एम, दोन किंवा तीन दिवसांनी पुन्हा पंधरा पी पी एम, पुन्हा दोन किंवा तीन दिवस जाऊ द्या पुन्हा दहा पी पी एम, असे तीन ते चार स्प्रे आपल्याला द्यायचे आहेत. ह्यानं काय होईल, बागेची नॅचरल गळ होईल. जर बाग अगोदरच गळत असेल तर आपल्याला फ्लॉवरिंगमधील जी एच ए स्प्रे द्यायचे नाहीत. लक्षात आलं? त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा मा मण्याचा आकार किमान चार ते पाच एम एम होईपर्यंत आपल्याला मोठा जी ए द्यायचा नाही. भले एखादा दुसरा दिवस लांबला तरी चालेल. ह्या काळात जर गळ जास्त होते असं वाटलं तर एकरी दहा ग्रॅम जी एची स्प्रे आपल्याला द्यायचा, जर गळ होत असेल तर, अन्यथा नको. त्या काळात आपण प्लॅनफिक्स वगैरे देतोय, त्या विषयावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये संवाद केलेला आहे. इथं मण्याचा आकार चार ते पाच एम एम झाल्यानंतर एकरी जी ए जे चिमा असेल, मित्रा असेल, येस असेल किंवा आपले ए टी आरचे गन वापरून आपण जर तो स्प्रे देणार असेल तर तो स्प्रे त्या ए टी आरने एकशे जास्तीत जास्त एकशे सतरा लिटर पाणी लागतं. हे पाणी आरोचं आणा, आरोच्या पाण्यात एकरी पंधरा ग्रॅम फक्त जी ए टाका, जी ए जास्त टाकू नका. पुढं जाऊन काय काम करायचं हेही सांगतो, पण सुरुवातीला मात्र एकरी पंधरा ग्रॅम जी ए द्या. त्यात दीडशे एम एल वाय पॉवर आणि एक लिटर इमेन्स. खूप सुंदर बागेचा गर चांगली भरते, ह्यासाठी ते पी जी आर आपण बेदाण्यासाठी स्पेशल केलेलं आहे. मनी फुगवण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. पंधरा ग्रॅम जी ए, एक लिटर इमेन्स, दीडशे एम एल वाय पॉवर, आरोचं पाणी घ्यायचं आणि त्यात लागणारं विनिन टाकायचं. विनिन जास्तीत जास्त दीडशे ते दोनशे एम एल लागेल शंभर लिटर पाण्यासाठी. चाळीस लिटर पाण्यासाठी जास्तीत जास्त साठ ते सत्तर एम एल लागेल. म्हणजे ई एस एसने घेणार असाल तर फक्त त्या पाण्याचा पी एच चेक करा आणि पी एच चेक करून त्यात पी एच पाच ते सव्वा पाच ईपर्यंत विनिन टाका. चांगलं ढवळा आणि स्प्रे घ्या. स्प्रेची वेळ संध्याकाळी पाचच्या पुढं ते रात्री दव धुके पडे पड पडे पडेपर्यंतच. दव आणि धुकं पडायला लागलं तर मात्र अजिबात जीएची फवारणी द्यायची नाही. दुसऱ्या दिवशी द्या, फार तर एक दिवस लेट झाला तरी चालेल, पण दव आणि धुक्यात जीएची फवारणी करायची नाही. ई एस एसचे स्प्रे घेणार असाल तर मात्र काळजीही घ्या, जमिनीवर तण अजिबात असता कामा नये.
एवढी काळजी मात्र घेण्याचा प्रयत्न करा. आणि ह्यानंतर मण्याचा आकार सत्तर दिवसांच्या दरम्यान किमान अकरा ते बारा एम एम झाला पाहिजे. तेवढा झाला नसेल तर पुन्हा दहा ते पंधरा पी पी एम जी एची प्लेन फवारणी घ्या, कोणत्याही औषधातून घ्या. आणि पंच्याऐंशी ते नव्वद दिवसांच्या दरम्यान माल मऊ पडतो इतका जी ए दिलेला असेल तर. आणि ह्या काळात मण्याचा आकार किमान तेरा ते चौदा एम एम पाहिजे आणि चौदा एम एम झालेला नसेल तर पुन्हा एकरी पंधरा ग्रॅम जी ए आणि इमेन्स एक लिटर, इथं वायपावरची आवश्यकता अजिबात नाही आहे. एकरी पंधरा ग्रॅम जी ए आणि इमेन्स एक लिटर टाकून फवारणी घ्या. आपल्याला मण्याचा आकार पंधरा ते सोळा ते सतरा एम एमपर्यंत झालेला दिसेल. मण्याचं वजन एका बेदाण्यासाठी लागतं साडेतीन ग्रॅम, तेवढं वजन आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळून जाईल. ह्यात कोणत्याही प्रकारचं कंबाईन, सुपरशक्ती, डायमोल, सी पी पी यू काहीही यूज करायचं नाही आहे. फक्त इमेन्स आणि वाय पॉवर ह्या दोन गोष्टीवरच काम करण्याचा प्रयत्न करा. बघा तर बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा, कारण खर्च कमी आणि उत्पादन जास्त निघालं तरच आपल्याला चांगले पैसे राहतील. धन्यवाद.